Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कधी पाहिला होता का कुठेतरी जाऊन ग्रामीण भागात?
नाही, कधीतरी मी पाहिलेलं, मी कुठंतरी गेलतो बालगंधर्वला का कुठंतरी होतं, पण मी आता जाऊन नाही एक चक्कर मारून तसं आलो. पण आज पहिल्यांदा मी यांच्याबरोबर बसून पाहिलं. तो आधी तो गाऊन गेला कोण, उगले शाहीर रामानंद. काय म्हणजे आम्ही पावनखिंड करतो, एखादा सिनेमा करतो, 3 तासाचा करतो, हंबीरराव करतो, कोट्यावधी रुपये खर्च करतो. मी हंबीरराव आम्ही 15-20 कोटी रुपये केला खर्च, तेवढा महाराष्ट्राने वसूल पण केला, म्हणजे आम्हाला दुपटीने दिले. पण आमचा तो सिनेमा 3 तासाचा त्या शाहिरांनी अवघ्या 10 मिनिटात त्या पोवाड्यातून दाखवला. म्हणजे मला कौतुक करायला पाहिजे की मी आलो लोकनाट्य महोत्सव पाहिला. तर आमच्या गावाला पूर्वी लहानपणी बालपण सगळं ग्रामीण भागात गेलेलं असल्यामुळे तमाशे व्हायचे, रात्र रात्र जागून पाहायचो आम्ही ते गण गवळण बतावणी, म्हणजे असे भारावून जायचो. आणि त्या यांनी भारावून टाकलं. आणि त्यानंतर या गायिका लता लंके, उमाताई, तर या गायिकांनी काय म्हणजे त्या पुरुषाचा आवाज पण काढत होत्या आणि त्यात त्या आलापी घेत होत्या, हरकती घेत होत्या, म्हणजे काळी चारला पण त्यांचा आवाज जात होता आणि एकदम कोमल आवाज पण येत होता. तर एवढी व्हरायटी एका गाण्यात, आणि त्याच नंतर येऊन एवढ्या सुंदर नाचत पण होत्या, म्हणजे मी भारावून गेलो अक्षरशः. तर एवढी सुंदर गायकी, एका बाजूला शायरी आणि दुसऱ्या बाजूला यांचा अंदाज हा भारावून टाकणार होता. तो एकाच व्यासपीठावर पाहण्याची संधी पाटील साहेब मला दिली. आणि शेजारी आमच्या जेलर बसले होते, मुळशी पॅटर्न मध्ये मी जेल दाखवलं होतं. त्यांना म्हटलं मी फक्त त्या सिनेमात गुन्हेगार होतो, खरा मी वकील आहे. मग त्यांच्या शेजारी बसलो. तर त्यामुळं आमच्या गावाला एक असतं की पैलवानकी आमच्या रक्तात आहे. आम्ही एकतर पैलवान असतो, जसं 2 वर्ष कंपल्सरी मी कोल्हापूरला होतो, पैलवानकी करायची कंपल्सरी, आणि वडिलांनंतर वारी करायची पंढरीची, ही आमची परंपरा आहे. त्यामुळं वडील अजून आहेत, वडील 82 वर्षाचे आहेत, आजही वारी करतात चालत आळंदीपासून पंढरपुराला. त्यामुळं वडिलांनंतर ती वारी सांभाळायची आणि पैलवानकी आता मी तर केलीच 2 वर्ष, त्यानंतर आता पोराला करायला लावायची 2 वर्ष. बाकी मग तुम्ही नट व्हा, सेलिब्रिटी व्हा, लेखक दिग्दर्शक कुणीही व्हा, पण घरची शेती आणि पांडुरंगाची वारी ही जपलीच पाहिजे.